आज आपण जाणार आहेत ते म्हणजे सह्याद्रीच्या कुशीतील आणि नाशिक जिल्ह्यातील एक पर्वतीय ठिकाणी. हे ताज्या हवेचे आणि अविस्मरणीय असे ठिकाण आहे. हे ठिकाण म्हणजे सूर्यमाळ. तर चला आपण आज याचे अनुभव घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी Atharv Patil तुमचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण कुठे जाणार आहे ते तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्ही टायटल आणि थंबनेल पण बघितलाच आहे. तर आज आपण जाणार आहेत suryamala आणि आपण परत वन डे ट्रिप मारणार आहेत. तर चला चाललो आपण गाडीवरून आणि आपला गोप्रो पण घेतलेला आहे. तर चला भेटूया आपल्या पुढच्या प्रवासात. मित्रांनो, फायनली आम्ही चंद्रावर आलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण काय एक्सपेक्टेशन ठेवले होते हायवेचे आणि आता हा आमचा आहे NH 48 highway Gujarat Mumbai आणि आपण फायनली चंद्रावर गाडी चालवत आहेत.
आमचा आहे NH 48 highway.
आणि इकडे ट्रक पण खूप सारे आले आहेत, तर पाण्यातून पण चालत, चंद्रावर पाणी पण सापडलेलं आहे आणि खूप सारे ट्रक पण आहेत.
ते पाणी. अरे हा ट्रक पण पाणी घेऊन आलाय.
हे बघ, आम्ही थांबलोय NH 48 हायवेला आणि पाऊस लागला त्यामुळे थांबलोय.
आम्हाला गाड्या थांबल्यात, टेम्पोला पण पाऊस लागला म्हणून थांबलेत ते.
आम्हाला खूप ट्रॅफिक पण लागलेली हायवेला आणि आता आपण वाडा रोडला लागलेले आहेत. तर आज पण पुढे पण जाऊन आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे विक्रमगडला वगैरे, कारण आज adivasidivas आहे. पण हा ब्लॉग लेट येईल मला माहिती आहे, 4-5 दिवसांनी तरी येईल. आणि आज adivasidivas आहे त्यामुळे आपल्याला ट्रॅफिक लागणार, कारण आपण चाललोय suryamala, तर आपल्याला विक्रमगड वगैरे सगळं फिरून जायचं आहे. तर पाऊस पण लागलेला, सध्या नाही आहे पाऊस, आता थांबलाय. वातावरण बघून तरी वाटतं पुढे जाऊन परत लागणार आहे पाऊस. आणि आम्ही एवढे हुशार आहेत की खालच्या पॅन्ट पण नाही आणल्यात, फक्त वरचं घेऊन आलोय. पॅन्ट भिजलेल्या पण आहेत आणि वातावरण पण मस्त झालेलं आहे, खूप मजा येते. तर चला जाऊया. आणि आपले जे दुसरे पार्टनर होते जे ह्याच्या घरून आले, तर आपण चाललोय आता suryamala. तर चला. तर मित्रांनो, हा कहोजगड आहे, पालघर तालुक्यातील, पालघर जिल्ह्यातील सगळ्यात पहिलावर आहे, नंबर 1. आता दिसत नाही आहे कारण ढगाळ वातावरण आहे, पावसाळा आहे. वातावरण पण बघा.
मित्रांनो, फायनली आपल्याला वाड्याला ट्रॅफिक लागलेली आहे.
जसं मी बोललेला.
जसं मी बोललेलो होतो याला आणि सकाळ सकाळ फोन केलेला याला की ट्रॅफिक लागणार आहे आपल्याला वाड्याला, आणि फायनल लागलेली आहे. adivasidivas आहे आज. तर मित्रांनो, फायनली आपण ट्रॅफिकमधून सुटलेलो आहोत आणि आता आपण चाललो आपल्या थेट आपल्या डेस्टिनेशनला. तर इकडून अजून आहे 30 किलोमीटर. तर चला, अजून आपल्याला 40 मिनिटं तरी लागणार आहेत. वाजल्यात ते म्हणजे 11:15. आता छोटासा ब्रेक घेतला होता पाय मोकळे करण्यासाठी. आता आपलं उरले आहेत अजून 28 किलोमीटर, 25 किलोमीटर. तर ते मस्त आहे. आणि आज खूप म्हणजे खूप जण रायडर पण दिसतात भारी भारी. आजच्या दिवशी रायडर पण दिसतात खूप भारी भारी. तर आता आपला प्रवास परत चालू करूया. तर मित्रांनो, आपला सूर्यमाळचा रोड तर चालूच आहे, इकडे नेटवर्क पण नाही आहे. आणि आपल्याला एक मस्तपैकी वॉटरफॉल मिळालेलं आहे. या वॉटरफॉलचं नाव आहे ओगडा, असंच काहीतरी आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काय असेल त्याचं टाकेल. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. इकडे खूप शांतताही आहे आणि खूप बरं पण वाटते की एवढं नेचर आहे, आपण एक्सप्लोअर नाही करत. तर आता आम्ही चाललोय सूर्यमाळला आणि आपल्याला मस्त लागलेलं आहे, खूप बरं पण वाटतं. आणि चला आता आपण जरा शांततामध्ये विश्राम करूया, हातपाय धुऊया आणि मग आपला पुढचा प्रवास चालू करूया. फोटोसाठी किती स्ट्रगल करत गेला होता. आणि वातावरण पण खूप मस्त आहे आणि हे पण जो पाण्याचा फ्लो आहे तो पण खूप आणि वातावरण पण खूप मस्त आहे, त्यामुळे खूप मजा पण येते. काय वाटत नाहीये फिरायला वगैरे, ऊन पण कमी आहे. आणि आणि उपमा पण आणलेला आहे. प्रसाद बाय प्रसाद खात आहेत बघा.
प्रसाद खाला ना प्रसाद.
प्रसाद खायला लावला यांनी, काजू पण नाही.
काजू काजू
मित्रांनो, तुम्ही इकडे येणार असणार तर नक्की तुम्ही काहीतरी खायला घेऊन या, कारण हा पूर्ण जंगलाचा हे आहे, एरिया आहे, त्यामुळे आपल्याला काही इकडे खायला प्यायला मिळत नाही. तर पण या, पण काही कचरा वगैरे करू नका. आणि आम्ही पण म्हणून स्टीलचं वगैरे आणलं आहे, म्हणजे आपण घरी घेऊन जाऊ शकतो असाच आणलं आहे. तर आता इकडे खाऊन पाणी वगैरे पिऊन आपला पुढचा प्रवास चालू करूया सूर्यमाळ. मित्रांनो, आता आपण थांबले होते एका स्पॉटला, तुम्ही पण बघितला किती मस्त स्पॉट होता तो. आणि आता रेनकोट घालायला थांबलाय, पाऊस आला त्यामुळे
आयला हा ओय ॲक्शन कॅमेरा व्हिडिओ काढलीच नाही.
जाऊन दे आता. चला आपण जाऊया आपल्या ठिकाणावर. शेवटचे बाकी आहेत ते म्हणजे 7 मिनटं, तर 5 किलोमीटर बाकी आहे इकडून. तर चला आपला पुढचा प्रवास चालू करूया. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसेल का माहीत नाही, पण हा जो
झूम आणि झूम आउट करा ना.
आणि हे बघा मध्येच आम्हाला दिसलाय मस्तवाला स्पॉट, ती नदी होती ती. आडवर ना. तर मित्रांनो, वातावरण बघा किती मस्त आहे इकडे, मस्त कोहरा ही कोहरा सब जगह पे. इकडे नेटवर्क नाही आहे, त्यामुळे आम्हाला आमचा मॅप मागेच थांबला होता. तर आम्ही पुढे पुढे शोधत आलो आणि आम्हाला इकडे सापडले आपला सूर्यमाळाची जागा. तर आता आपण चाललोय, तर बघूया आपल्याला काय व्ह्यू येतो. आणि वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे, त्यामुळे खूप मजाही येते. तर चला मित्रांनो, आपण स्पॉटवर पोहोचलो आणि जरा जास्त पाऊस एवढा जोरात आलाय की आम्ही इकडे थांबलोय, स्वागतासाठी थांबलोय.
स्वागत आहे आपलं, स्वागत स्वागत स्वागत.
आपण आलेलो आहेत बघा.
किती पाऊस लागलाय.
पाऊस पण खूप लागलेला आहे आपल्याला, पाऊस पण खूप लागलेला आहे.
अरे मी ब्लॉगिंग बघा हेल्मेट
आणि इकडे लोकेशनवर तर आले आहेत आपण. तर हे बघा वेदर बघा. तर इकडे खूप पाऊस पण लागला आणि बघूया कसं वातावरण आहे. हा धनू आहे आणि धुकाळ वातावरण झालेलं आहे सगळं. आणि थंडी पण वाजायला लागली आहे, कारण आम्ही खालची पॅन्ट पण आणली, पॅन्ट पण आमची पूर्ण ओली झाली आहे. इकडे गार्डन लहान पोरांना खेळण्यासाठी. आणि आपण जसं बघितलं होतं गुगलवर, तर त्यानुसार जरी थोडंफार तरी ठीक आहे. सेम आपण पोचलोय सूर्यमाळाला. तर पण इकडे हा पॉइंट आहे सनसेट पॉइंट, पण आपण आज बघतोय ढग, कारण सूर्य तर येणार नाहीये. आणि आपलं हे बघा वातावरण काय मस्त आहे.
तिकडे पूल वगैरे पण आहे.
मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहेत सूर्यमाळाला. आणि इकडे आपल्याला पार्किंगसाठी पैसेही द्यावे लागतात, एवढ्या पावसात पण पैसे द्यावे लागतात. 20 रुपये घेतले प्रति गाडी. आणि इकडे ढगाळ वातावरण आहे खूप आणि मजा पण येत आहे. हा दुसरा ब्लॉगर आहे, हेल्मेट ब्लॉगर. याचा चॅनल तुम्ही बघू शकता, जुगाडू शेफ म्हणून आहे. पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल. आणि मस्त वातावरण झालेलं आहे, मजा पण येत आहे. आणि पाऊस आहे त्यामुळे जरा नको नको वाटतंय. आणि तुम्हाला यायचा रोड तर सांगेलच मी जाताना. जर तुम्ही तिकडे पोस्टर दिसतो तिकडे लेफ्ट मारायचा आणि पुढे येऊन परत लेफ्ट आहे लगेच. तिकडे पण पोस्टर आहे सुस्वागतम सूर्यमाळ इथे. आणि इकडे खूप प्राणी आढळतात असं पण इकडे आम्ही वाचतोय, तर खूप म्हणजे समजतंय. तर हे बघ, आता आपण या वॉच टॉवरवर जाणार आहेत. वरतून कसा व्ह्यू आहे तो बघूया. इकडचं मस्त क्लिअर होतं आता. आणि आम्ही टाइम लॅप्स लावलेला, क्लिअर व्हायला लागलंय. असं काय आपण कालदुर्गावर आले अशी फिलिंग येते. मित्रांनो, आमच्या मते तरी ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, कारण इकडे पूर्ण बंद केलेलं आहे.
पाकिस्तानचा
इकडे काय दिसतच नाहीये आम्हाला, सगळे कोहराही कोहरा झालेला आहे.
कोहराही कोहरा. व्ह्यू दाखवा त्यांना साहेब.
व्ह्यू हा बघा,
तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू. ए देखो, हा हात
हा हात आणि काहीच नाहीये. हे बघा, पूर्ण पांढरी चादर आली आहे, त्यामुळे काय दिसत पण नाहीये.
मोये मोये मी आता जवळचं का दिसत नाही.
असं वाटतं की हळूहळू क्लिअर होईल, पूर्ण कोराही कोरा.
बोललाय.
आणि आपण तर आता होते होते आता टाइमलॅप्सचा आनंद घ्या. तर मित्रांनो, सूर्यमाळ हा महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटक स्थळ आहे, पण इकडे या पर्यटन स्थळाला काही जास्त पब्लिसिटी मिळाली नाही आहे, त्यामुळे इकडे जास्त गर्दी पण नाही आहे. आणि इकडे तुम्ही मेन सीझन म्हणजे हिवाळा आणि पावसाळ्यात येऊ शकतात, म्हणजे इकडे फिरायला वगैरे. आणि उन्हाळ्यात इकडे काय मजा नाही आहे. आणि इकडे बघा, तो हा खूप पर्यटन स्थळ म्हणजे समुद्रसपाटीपासून 1800 मीटर एवढा आहे आणि पालघर जिल्ह्यापासून तुम्ही येऊ शकता. 80 किलोमीटर लांब आहे, पण इकडे आम्ही आलो आणि पूर्ण पांढरं पांढरी चादर झाली आहे ढगांची, त्यामुळे आम्ही काय करू नाही शकत. म्हणजे फोटो वगैरेच काढले थोडेफार, पण आता काय करणार. मला बोललो आणि बघा लगेच क्लिअर झालं, कारण आम्ही आता घरी जायचं परतीला लागले आहेत, कारण तिकडे जे आपलं आपण जंगलवाटेने आलो आहेत, त्यामुळे इकडे फाटक वगैरे लावले आहेत, ते रात्री बंद होतात असं आम्हाला खबर लागली, म्हणजे असं वाटतं आम्हाला की रात्री ते बंद होतात. तर आपण आहेत ते म्हणजे मोखाडा या एरियात. तर हा मोखाड्यापासून म्हणजे आम्ही पोचलो होतो जेव्हा आम्ही दाभोसाला गेलो होतो, तुम्ही बघितलेलंच की आपण दाभोसाला गेलेलो, पण त्याचा ब्लॉग नाही आला. तर आता आपण मोखाडा जिल्ह्यात आहेत आणि हा सूर्यमाळ गाव आहे, तिकडे हे पर्यटन स्थळ आहे आणि महाराष्ट्रातील हे प्रमुख पर्यटन स्थळ आहे. पण इकडे गर्दी नाही आहे, कारण याला जास्त पब्लिसिटी नाही मिळाली. तर मित्रांनो, आम्ही आलेलो मस्त, आम्हाला वाटलं क्लिअर होईल, पण आता परत धुकं झालेलं आहे, चारो तरफ कोहरा ही कोहरा. आणि आता आम्ही चाललो आहे घरच्या रस्त्याला, म्हणजे घरी परतीला. वाजलेत ते म्हणजे 2:30. आणि आता आपल्याला म्हणजे इकडे जेवायला वगैरे काहीच नाही आहे, तर तुम्ही येतील तेव्हा नक्की काहीतरी खायला घेऊन या. आणि थोडा दम पण लागतो इकडे, कारण आपण हाईटवर आहे त्यामुळे. आणि वाड्याला म्हणजे आता आम्हाला इकडून जायला 1 तास लागणार आहे, तर 1 तास आपल्याला भूक मारायची आहे आपली. त्यानंतर पुढचं बघूया काय ठरतं यांचं, कुठे काय खायचं ते. आणि आता आपण आहेत सूर्यमाळला, आपला पुढचा प्रवास सुरू करतोय. तर चला.
तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की या जागेचं नाव सूर्यमाळ का पडले, तर आम्हाला पण पडलेलं आहे. तर या जागेचं नाव सूर्यमाळ असं पडलं कारण आम्ही त्या आईला विचारलं, म्हणजे जिकडे त्या होत्या त्यांना विचारलं, पण व्हिडिओ शूट काय करू शकलो नाही. तर या जागेचं नाव सूर्यमाळ असे पडले कारण इकडे खूप साऱ्या बागा आहेत आणि खूप म्हणजे बागा पण आहेत आणि पर्वतरांगाही आहेत, त्यामुळे तिकडून जो व्ह्यू आहे तो खूप मोठा, म्हणजे तिकडून सूर्य खूप मोठा दिसतो, त्यामुळे या जागेचं सूर्यमाळ पडलेलं आहे. आणि इकडे पर्यटन स्थळ जास्त नाहीये, पण आता हळूहळू जेव्हा आम्ही बघतोय की गाड्या पण येत आहेत आणि म्हणजे या गावातले पण खूप चांगले आहेत आणि गाव पण हा सूर्यमाळ म्हणून ओळखला जातो. इकडे खूप मोठा म्हणजे जो व्ह्यू आहे तुम्ही पण बघितला असेल, आज बघू नाही शकले कारण आम्ही आलो ते पावसाळ्यात आलो. तुम्ही जर हिवाळ्यात आले तर कदाचित तुम्हाला सूर्य दिसेल. आपण पण ट्राय करूया नक्कीच की हिवाळ्यात परत येऊया आपण या जागेवर, पण हे जरा लांब आहे त्यामुळे ट्राय करूया. जर हा तनय बोलला तर आपण येऊया, नाहीतर मग दुसरा कोण भेटला तर बघूया. आणि आपला जो म्हणजे सूर्यमाळ आहे तो आपण फायनली बघितलेला आहे आणि खूप सारं धुकंही होतं. तर आता आपण चाललोय वाड्याच्या साईडला जेवण्यासाठी. तर मित्रांनो इकडे यायचं कसं, तर हा एक टर्न आहे, आपण इकडून आलो, हा इकडून येऊन लगेच टर्न आहे. तर इकडे आपण लक्षात ठेवा, हा जो बोर्ड आहे तो लक्षात ठेवा. आणि लगेच म्हणजे तिकडून आपण मेन एंट्री केली, तिकडून लगेच आहे. तर मेन एंट्री पण दाखवतो तुम्हाला. आणि आता इकडे बिल्डिंग तयार होत आहेत, या बघा, या ज्या बिल्डिंग आहेत या बिल्डिंगच्या लगेच 2 मिनिटावरच टर्न आहे. तर मेन एंट्री दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो ही मेन एंट्री आहे, इकडून आपल्याला जे आहे तो लेफ्ट मारायचा आहे, म्हणजे आपण इकडून आले आणि इकडून परत असं लेफ्ट मारून मध्ये जायचं आणि पुढे जाऊन पण आपल्याला लेफ्टच मारायचा. आणि त्या बिल्डिंग किंवा तो बोर्ड आहे तो लक्षात ठेवा, जेणेकरून आपण पटकन जाऊ, कारण आम्ही पण फसलो होतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. तर वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे. तर हे बघा मस्त वातावरण झालेलं आहे, मजा पण येते खूप आणि आनंद पण येतोय, कारण एवढं लांब येऊन पण आपल्याला खूप बरं वाटलेलं आहे. आणि भिवंडी इकडून आहे 91 आणि पालघर आहे 70. तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, वाजले ते म्हणजे 4:30 आणि आता आपण चाललोय घरी आपल्या. आता आपण आहेत वाड्याला. तर हे प्रभाकर हॉटेल खूप चांगलं आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे.
तर चला जाऊया, आपला पुढचा प्रवास चालू करूया. आणि आपल्याला घरी जाता जाता वाजणार आहेत 7, तर आपण लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न करूया. जेवल्यानंतर आम्ही थोडेसे पुढे आले आणि आम्हाला पाऊस लागला आणि लगेच आता तर चला आपला पुढचा प्रवास चालू करूया. हा पाऊस आहे ना, नाही रेनकोट म्हणजे रेनकोट तर घालायचा आहे कारण डोकं नाही भिजवायचं आहे. आणि आता परत पाऊस पण आला आणि ऊन पण आलाय, नक्की करायचं काय आम्ही? आम्ही जात होते तेव्हा आम्हाला हा दिसला होता, ह्याला काय बोलतात माहिती, हा बघ अजून इकडेच आहे, आपल्या वाड्याला लागलेला हा खूप मोठा आहे. इंडिया हा आपल्याला लागलेला होता, म्हणजे जात होते आपण तेव्हा होत भेटलेला आणि आता अजून इकडेच आहे. तर म्हणजे किती स्लो जातात ते पण बघा. आणि मागून बस पण येते, काका पण येत आहेत बसमध्ये. हाच तो कहोजगड, जिकडे म्हणजे आपण गेले तर नाही आहेत, पण जो आपण सकाळी बघितलेला आणि आताचं दृश्य बघा किती मस्त आहे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग हा इथपर्यंतचाच असणार आहे. आपला suryamal हा प्रवास संपलेला आहे आणि आपण असेच नवनवीन ब्लॉग आणत राहणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन सिरीज लवकरच येणार आहे, तर तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढं करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.